हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमच्या चॅनल, माझ्या चॅनल. हां हा, तिथं पण तापले मग तिथं तू कर, मी करते वाटलं. तू इकडं आंघोळ वाटलं पटकन आपले. हां, एक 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 पाहुणे वाटलं आज काम झालं. एक पाहुणे आता वाटं लावली, आता मला वाटायला आज काम चालू.
तुला अजून आंघोळ करायची तुझी बिगर आंघोळीची कर आंघोळ.
आंघोळ्या आंघोळ करून घे. काय म्हणल्या? हा, बरं आहे. तुम्ही बरं आहे का? काय म्हणले अक्का तू?
तू कोणती घ्यायची कपटातून घे.
मी कुठं कापड उचकू बाई, कोणती पाहू साडी? तू तू उचल चल.
कोणती घ्यायची तुला घे.
दे. नाही बरे, घडीभर घालायची म्हणतात काय.
पण तिच्या दर पानावर मला येणं नाही आलं, मला करमत नाही, मला येणं नाही आलं, मला करमत नाही. म्हणलं आता एवढा महिनाभर राह, मग मी येते तुला न्यायला.
कुठं नगरला गेली का?
हा.
तिच्या बाप जात असेल कामाला.
हा, या माझ्या कामाला जाते. आई म्हणते अगोदर.
केली आंघोळ, झाले फ्रेश.
येऊ का बाई?
अक्कांनी लगे मी साडी बिडी धुवून. बुरस पोरग कवर हिंडत आहे. आंघोळ करायची की नाही? नाही.
हे आहे का?
दूध नाही टाक दूध. अय पिले चांगला आधी.
सकाळ सकाळ वल्ल्या शेंगाचा नाश्ता करायचा. उकडलेल्या शेंगा आहेत. हे आमचं बुरसं पोरग तर शेंग खायला बसलं. त्यांनी दाता नाही घासले बरं का, तोच खाते.
काय ना चहा
झाला शेंगाचा नाश्ता.
काय ना.
मी आज माझा डावरा आज इकडं कमून होता. तुम्ही म्हणला असताना अचानक इथं कशा दिसल्या. तर आज मी आले होते मामाला, मामा म्हणजे आजारी येतं, आता मी याच्यात नाही सांगू शकत. तर ते आजारी, लय आजारी होते, ते पुण्याला ॲडमिट होते. त्यांना घरी आणलं आहे. दोनदा त्यांना आणून नेलं होतं, पण आहे ना माझं त्यावेळेस येणं नाही झालं. तर मग आता आणलं. आवाचा फोन आला, मामाला घरी आणले म्हणलं, मग चला उद्या. म्हणून मी काल दुपारून इकडं आले. तर व्हिडिओ बनवायला नाही बनलं, म्हणून आज म्हणलं व्हिडिओ काढावं. तर निघायचं आहे आता, चालली आवरावरी. इथं देवीचं दर्शन, देवी आहे.
गवळून चालली त्या देवीचं दर्शन घेते. कमाका झालं का जेवण? काय चाललंय घरात?
अगं बसले बाबा.
असं आहे.
चालले तू?
आणि चालले नाही अजून आहे, पण आंघोळ झाली म्हणलं घ्यावं दर्शन. इकडे आलते, चालले होते असते.
बरं झालं, फोटो काढून घेतला. बरं घेतला.
कवर दिसन ना मग आपल्याला याच्यात आठवण.
बाई म्हणा बरं ना मै वटी.
आता तिला सांगायचं नाही, तिला कळन चट.
पदर पदर पसर बरं असं.
तिच्या जे मनात असेल ते करीन. मस्त पदर पसरीला तिच्या पुढं आता.
असं पदर पसरून पाय पड म्हणा, आई टाक माय वटीत काहीतरी म्हण ना. नाही.
तिच्या मनात असेल ते करीन, नाही का नाही? सगळं त्यांच्याच हातात असतं.
करीन, करीन. करीन करीन.
आपल्या हातात काय आहे?
ते दवाखान्यात कुठं कोर्स करत होते तू?
हा, मग झालंय.
मग झाला पुरा कोर्स आता? हा?
तुला येऊ का मग?
आई आता लगेच चालली?
नाही, अजून टाईम आहे. अजून बाळूमामाच्या मळ्यात जायचंय, काय रे आणत. बाळूमामाच्या मळ्यात जायचं, काय रे आणत.
लोणच्याच्या काय का तिथं?
हा, ते म्हणले मी तुला काय रे म्हणलं, मग मला लोणचाला द्या 5-50.
हा, बरं झालं, जायचं.
तू काय आला बुरशा माझ्या हिंडत पळ, आंघोळ कर. होय, ते माझ्या मागं मागं झेंडू राहिलाय. तुला घेणारच नाही मी हिडिओत, मग आंघोळ नाही केली.
नाही करणार.
नाही करणार तर हिडिओतच घेणार नाही तुला.
नाही. तीन तीन वाटे, तीन वाटे.
आवरलं का? ए बहीण मेरी. ते हाय बाय काही आहे का नाही?
अरे तू काय बघायला राहिलं? मला वाटलं गाणं बिणं काय तिथं काय?
व्हिडिओ आहे.
येडं आहे व्हय.
हा.
मग असं मला वाटलं, तू अचानक काय करायचं?
त्याला दुकानात लावायचं, बेसन पीठ आणायचं टाकते घरी येऊन बस.
त्याच्या बेसन पीठ आणून मला काय पान. हा.
खरं खरं मला एक गायशा आणायची होती, पण आता मी पैसे नाही दिले. नंतर.
मला याच्यातून झटका आणला कोणतरी पैशाला नाही. आणला आणला.
हिचं पाकिटात चोरी झाली.
हा गेला, आणला झटका आणला. गेले.
आणि मला 50 रुपये सापडले.
दोन घ्यायचं बांधाय तुला 50 सापडले. बोल लवकर.
पळ लवकर.
चल ना मग आपण जाऊन येऊ.
कुठून?
त्या वाड्यातल्या बाबा.
कुठे जायचं?
हा, मला ते शेळी बिळी आणायची. शेळी आता कोण राहायची बाई, तिथे अजून महिना जायचा नाही तर मग तिचे बोकडे जाते पडून, मग काय उपयोग नाही.
शुभम गेला का ड्युटीवर?
आपण जाऊ काय हे काय?
नाही, आंबे ते काय रे आणायला.
काय नाही आणायला शिवम तिकडे आला, कुठे गेला?
ड्युटीवरून येतो म्हणला ना, 10 वाजता मागं येतो म्हणला, ड्युटीवर चाललो म्हणला.
चल मग. जेवण संपलेलं आहे मग.
मग कसं काय झालं बाई ते?
चल मग ते तार घ्या बाई, बोतलला आता पाणी बिणी दाखवा लागेल. म्हणलं याला सावली करा इथं.
हा, इथं सावली पाहिजे ग.
सावलीच करावं लागेल, एवढं जाग्यात पडी करते गोडवानी.
कोण कोण जायचं आपलं? माझी चप्पल तिकडे.
तू अजून गेलाच नाही का?
50 मिरची आणतो.
आणि हेच कोणाकडून घेतले?
आणि निर्मळ आताचे.
अरे देवा, किती काय घेतले रे बघ मला.
आता रोते.
आणि बेसन पीठ आणलं का?
नाही.
नाही आणायचं का? जाय मग दोन गाडच्या पुढे घेऊन ये पटकन.
ते सुट्ट्या दे ना मला इकडे, हे जाईन घेऊन.
आहे स्वाऱ्या ते दे.
हे सारे इथंच बिंगन कवर आहे.
आणि पटकन ये, पळत पळत आम्हाला जायचं तिकडं मग.
आम्हाला जायचं, दोन गाशा घेऊन ये.
लवकर ये.
पैसे नाही पाहावं लागतं.
हं?
इथं का जायला पाऊस आधी तिथं जाय. याला चपला घालायचं लय वावडा आहे.
हं.
काय सांगितलं आता?
हा.
गेला. डाळ आणलेली पण आता दळीन मग हरभरे रोज म्हणते भिजू घालीन घालीन, पण माहिती आहे राहत नाही. वडे नाही तोडे, काहीच नाही तोडा. उडी तरी वडे तोडे असेल मग ते तर काम आले असते. तर काही माणूस एखादी बाजार असंच मग मा तर करायला बनत नाही, काय करते?
पान का लागलं थोडी काय वडी
वड्या तोडे, वड्या तोडायचं काय सकाळी तोडून जाईन, पण मग त्याला कोथमीर विथमीर नको का? मकाची डाळ, मकाची डाळ जवळच परत 20 रुपयाला जुडी असेल, 50 ला असेल, एक आणूच लागेल.
आता सध्या कोथंबीर लय महाग आहे.
म्हणजे मग टेन्शन जातं आणलं. झालं का? अगं ते तिथं जाऊन येतो आम्ही.
कोण पाहुणे आले आता?
कोण आलो?
कुठं जाऊन येते?
वड्यातल्या बाबाकडे. आता येतो जाऊन. पाहतो ना काय म्हणतो बाबा.
बाबा उठला असेल.
हा बाबा नाही म्हणा, त्या टन्ना आले सकाळी.
चल, तुला यायचं का आता?
हा नाही म्हणायचं, नाही म्हणायचं.
उठत नाही बाई लवकर पण असं.
उठत उठला असं मी गेल्यावर उठत मग सांगते उठा बसतो मग.
9 वाजत आले असते नंतर.
मोबाईल घरी ठेवला मग ते काय बैला संपला ना नाक तिथं गेलो, फोन आला काय मग ते येतो राहत. बंद करा मग फोन बंद करा आधी.
तुला यायचं का अक्का?
चाललं तर म्हणतो.
4 दिवसापासून गोटीची रीत हाय म्हणलं तुला मी का
आम्ही रात्री निघालो होतो, आता मी घरी नाही.
आता काय टाइम नाही भेटत यायला. मग मला सकाळी आता आणून द्यायला टाइम नाही भेटत, आणून द्यायला टाइम नाही भेटत मला.
पहाटे उठून आणून देते.
पाकिटातून गण्याने पैसे घेतले का पण घ्यायचे तिला.
घेतले असते.
काय माहिती. माझ्या ध्यानात नाही राहत जमत.
स्वतः कर.
चांगल्या नाही का त्या साड्या कालच्या?
हा.
हा.
हा, कोणाला आणले तो नेमकं?
पण चांगल्या आहेत मला सांग फक्त.
हा.
ते दुसऱ्या दुसऱ्याच्या आणल्यात, त्या आपल्या नाही.
चांगले आहेत.
कोणतं?
मी आणल्यात काल तिथून आणल्या 500-500 रुपये.
कोणाची? भाजीची?
बागेस तिथून.
काय करते?
हा.
काय करते?
आणल्या. काय करायचं होतं साड्याच? काय करत असते? कायला काम आहे आता? पाय बरं, सकाळी दिलं पाहुणे नेसून एक आली होती त्या दिवशी तर लागा त्या साड्या.
ती कुठं होती आलेली?
मा का गोष्टी करते मा काळायची.
तिथे मोठे म्हणलं तीच दिसते.
मग काय आपण फाडे घालते ना, फाडे घालते काय एवढं पातळ सुद्धा घेत त्या, तरी मला खास नाही वाटली ती नेसल्या. म्हणता ना बदलून देते मग.
बरी होती का ग?
हा.
चांगली होईल.
पण नाही खास तिथं.
तिने मानाला तशाच घेतलेल्या.
काय ते हलक्या त्या मा ते नाही निदान मग मावशी तरी घ्यायच्या होत्या. मी काय तिला बारी नव्हती नेली तरी मी 250 रुपयाची होती.
हिने काय ठसका करून दिला ग?
बरी होती.
मग दारा 250 रुपयाला दुकानात 400 रुपयाला बसली असती ती. त्यातली एक निळी मला वापरायला काढायची. ती काय आलं तिला तर थोडंसं चुकी आहे.
हं.
ती नगरकन्यात दिली होती मी, पण ती म्हणजे चुकी आहे.
हम्म.
मग मी मागं आणली, ती दुसरी दिली.
हं.
मग ती तशी ठेवलेली. म्हणलं चट पाडायला काढीन. मग मला लागत तर मग ते शेळा मागं गुता त्या साड्या तर फाटत त्या.
हा.
आणि माझ्या साड्या अशा तर फाटूच तर मी साडीच काढीत नाही.
मी पण नाही काढत बाई.
आता गोधडीला काम येत नाही, कशालाच काम येत नाही.
लय साड्या म्हणून. हा.
मग ती म्हातारी म्हणायची, धरणाबाई मी नाही लुगडं तिच्या गोळा झालेले का असा, पण ती म्हणे धरणाबाई इस्त्री कर, गोधाडी शिव.
<laughs>
तिने मला गोधाडी शिवून आणून दिली. ती तिथं आली, राहिली 2-4 दिवस आणि ती गोधडी इथंच ठेवून गेली.
हं.
मला म्हणले राहू दे तुला, तू का शिवायची, काय मग किती काम आहे. हा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
करा कमेंट करा. सबस्क्रायबर करा.
ते नाही येत बाई आपल्याला, ते सच पाय जर येतच नाही ते मला.
<laughs> मलाच नाही येत तर तुला काय?
मला ते सप्त शृंगी एक म्हणता येत नाही, हे बी म्हणता येत नाही, मला म्हणताच येत नाही. ते देवीचं नाव बी नाही येत मला.
<laughs> सप्तशृंगी.
नाही नाही येतच नाही. सप्तशृंगी येतं, ते येतच नाही मला नाव.
हा.
मला लय बार शिकवलं त्यानं, पण नाही येत. करा बाय, कमेंट करा, लाईक करा.
बाय.